जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावदेवी मैदान पिंपळघर भिवंडी येथे भव्य दिव्य खासदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहिला व सर्जाची गटाला हार नक्की कशामुळे झाली ती. तर मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व चिमण्या गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक एकमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची गाडी ही पब्लिकच्या कडेने लागली होती आणि त्यामुळेच सर्जा व चिमण्याची गाडी पब्लिकच्या कडेने असल्यामुळे थोडी दबकत पळाली आणि त्यामुळेच आज गटाला सर्जा व चिमण्याला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि त्यामुळेच या गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची हार झाली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.